नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, आज एका दिवसामध्ये पूर्ण देशामध्ये, पूर्ण जगामध्ये कमीत कमी शंभर करोड लोक सेक्स करतात आणि पन्नास टक्के लोकांना काही ना काही लैंगिक समस्या उद्भवतात. तीस टक्के लोकांना शीघ्रपतन होतं आणि तीस टक्के लोकांना Erectile dysfunction होतं. तर मित्रांनो, ही वर्ल्ड वाईड खूप कॉमन समस्या आहे आणि ह्याच समस्याविषयी आज आपण थोडंसं माहिती घेऊया. तर मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्यानं तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. जर खरोखर तुम्हाला माझे सायंटिफिक व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमचं सपोर्टमुळेच आज मला हे यूट्यूब बटन पण मिळालेलं आहे आणि त्याच्यासाठी मी तुमचा नेहमी ऋणी राहील. मित्रांनो, within a span of four to five months एक लाख सत्तावीस हजार सबस्क्राईब आपले झालेले आहेत, तर त्याचा मला खरोखरच आनंद आहे आणि मला लवकरात लवकर within a span of one year हे मला वन मिलियन सबस्क्रायबरपर्यंत पाहिजे. म्हणून प्रत्येकाने आपल्या मराठी लोकांनी ह्या चॅनलला लैंगिक सेक्शन किंवा लैंगिक एज म्हणजे सेक्स एज्युकेशन म्हणून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा आणि आपल्या मराठी भाषेला सपोर्ट करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की लैंगिक समस्या, त्याच्यामध्ये दोन कॉमन समस्या म्हणजे Erectile dysfunction आणि Premature ejaculation. तर ह्या समस्या आपल्याला तर जा-, जाणून येतातच, कारण की केव्हा केव्हा आपल्या चिंतेमुळं किंवा थकव्यामुळं आपल्याला लैंगिक समस्या उद्भवतात. सगळ्यात महत्त्वाचं जर कारण असेल तर याच्याबद्दल भीती, दडपण किंवा नॉलेज नसणं हे मेन कारणं असतात. आणि भीती असल्यामुळं कुठे ना कुठं आपल्या माइंडमध्ये अँझायटी, डिप्रेशन येतं आणि त्याच्यामुळं परफॉर्मन्स अँझायटी असल्यामुळं आपल्याला लैंगिक समस्याला सामोरं जावं लागतं. आपलं शरीर कितीही सुदृढ असलं, तुम्ही कितीही पैलवान असला, पण तुमच्या मनामध्ये अँझायटी, डिप्रेशन असेल आणि परफॉर्मन्स अँझायटी असेल, तुम्हाला काही भीती असेल, करताना भीती असेल, तर खरोखर तुम्हाला केव्हा ना केव्हा Erectile dysfunction होतं. तर Erectile dysfunction असेल तर तुम्हाला काळजी करायची गरज नाही आहे, कारण out of ten patient six लोकांना हे Erectile dysfunction होत असतं. केव्हा ना केव्हा लाईफमध्ये Erectile dysfunction होण्याचं मेन जे कारण असतं ते असते भीती आणि दडपण. मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला सेक्शुअल ॲक्टिव्हिटी एन्जॉय करायची असेल किंवा शरीर सुख तुम्हाला एन्जॉय करायचं असेल, त्यावेळेला तुमच्या मनामध्ये काही भीती, दडपण असेल किंवा काही काळजी असेल, काही चिंता असेल, काही अघटित घटना घ-, घडली असेल, तर अशा वेळेला तुम्ही सेक्स न करता तुम्ही ओरल सेक्स किंवा बाहेरूनच सेक्स केलेला तुम्ही एन्जॉय करायला पाहिजे. कारण की एक वेळ जर तुम्ही फेल्युअर झालात, तुमचं इरेक्शन झालं नाही आणि तुमचं पत्नीला तुम्ही तृप्त करू शकले नाही, तर कुठं ना कुठं तुमच्या माइंडमध्ये परफॉर्मन्स अँझायटी डेव्हलप होते आणि नेक्स्ट टाईमला तुम्ही जेव्हा सेक्शुअल ॲक्टिव्हिटीला सामोरं जाता तेव्हा पण ते तुम्हाला क्षण जे आठवण येतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला होणारं इरेक्शन पण होत नाही, किंवा जेव्हा तुम्ही इरेक्शन म्हणजे किंवा इंटरकोर्स करायला जाता तेव्हा तुमचं इरेक्शन परत जाऊ शकतं. त्याला आम्ही परफॉर्मन्स अँझायटी म्हणतो. कारण की परफॉर्मन्स अँझायटीचे शिकार खूप झालेले असतात आणि त्याच्यामुळं कुठे न कुठं आपलं लैंगिक समस्याला आपण सामोरं जावं लागतं. तरी मित्रांनो, जर ह्या समस्या असतील तर या चांगल्यात चांगल्या आपण घरच्या घरी सॉल्व्ह करू शकतो. त्यासाठी माझे इतर भरपूर मी काय खायचं, काय प्यायचे, कसे व्यायाम करायचे, कोणते पदार्थामध्ये काय आहेत, हे सगळं डिटेल प्रत्येक व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त माझा व्हिडिओ सबस्क्राईब करावं लागेल, चॅनल सबस्क्राईब करावं लागेल, माझे व्हिडिओ बघावे लागतील. खरोखर जर माझा व्हिडिओ तुम्ही जर बघितले तर तुम्हीच अर्धे डॉक्टर होऊ शकता आणि तुम्ही तुमच्या मित्रांना आणि तुम्ही स्वतःला नॉलेज घेऊन आणि नॉलेज देऊन तुम्ही या प्रॉब्लेम जे असतात ही छोटी छोटी मोठी, तर हे तुम्ही घरच्या घरी सॉल्व्ह करू शकता. धन्यवाद मित्रांनो.